मित्रांनो गुड मॉर्निंग. तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय म्हणजे असा आहे आपला ब्लॉगचा, म्हणजेच आपली गाडी आली होती अहमदाबादला, खाली वगैरे झालेली पूर्णपणे, कापूस घेऊन आली होती गाडी खाली करून. आता लगेचच आजच खाली केली आणि आजच पार्सल भरायला पण लगेच आलेलो होतो आपण. तर आपला हा ब्लॉग जाणार आहे अहमदाबाद टू बँगलोर, आणि ते बी बँगलोरचे टॉप सिटीत जायचं आहे आपल्याला, लालबागला खाली करायला. भावांनो एकदम नादखुळा सिटी. तर ब्लॉग कुणीही मिस करू नका, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत चला. खूप सारी मजा येणार आहे, खूप सारी इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. मित्रांनो ब्लॉग थोडाही स्किप न करता पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरायचं नाही. आणि भावांनो जसे की माझे मित्र, तुम्ही तुमच्या मित्राला हा ब्लॉग नक्की शेअर करा, त्यांनाही नक्कीच आवडेल. तर बघूयात मित्रांनो आता गाडी वगैरे चालू आहे पाठीमागं लोडिंग करायला, आपल्याला भरायचे पार्सल. फुल हाईट आहे, कापसात जशी हाईट होती आज तशीच हाईट जाताना येताना दोन्ही साईड हाईट हाईटच मला आहे, फुल हाईट येणार आहे. तर बघूयात मित्रांनो आता गाडी वगैरे चालू आहे पाठीमागं लोड करायला. लोड झाल्यानंतर बांधूयात बिंदूयात, मग होईना आपल्या सफरला चालू. तर तसलाही वेळ न घेता डायरेक्ट बघूयात आता गाडी वगैरे कशी लोड करतात काय. सो हाय भावांनो, तर फायनली आता आपली गाडी वगैरे निघालेली भरून व्यवस्थित एकदम बांधून बिंधून. आणि कशी बांधली हे तुम्हाला आता सकाळच्या ब्लॉगमध्ये दाखवतो, कारण अशी टाईट गाडी बांधलेली, नादखुळा एकदम टोटल काड्या वगैरे लावून अशी कापसापेक्षा बी जबऱ्या गाडी बांधलेली, ती सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आठवणीने दाखवणार आहे. कारण आता काय एवढं क्वालिटी दिसणार नाही, सकाळी मात्र हा टॉपचं दिसणार आहे एकदम. तर भावांनो विषय म्हणजे असा आहे सांगायचं म्हणजे, तर आता निघालेली आपली गाडी अहमदाबादवरून. तर बघूयात आता अहमदाबादचा सफर. अहमदाबादहून डायरेक्ट बँगलोरला जायचं आहे. बँगलोरचे बी आतले सिटीतलं आहे. गेल्या वरतीने तरी आपण अं, कुठं गेलो होतो, त्या ह्याला गेलो होतो आपण एनटीपेटला, बँगलोरमधल्या एनटीपेट मार्केटला गेलो होतो. पण आता एनटीपेटपेक्षा बी खतरनाक ठिकाण जायचं आहे, खतरनाक लोकेशन आहे. कारण लोकेशन असं आहे आपल्याला की जायचं आहे आपल्याला लालबागला. तर बघूयात आता लालबागचा सफर कसं होत आहे, काय होत आहे, कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा आवडला तर तुम्हाला. बघूयात आमची बेजार निघते का तुम्हाला माझे येते, काय होतं काय नाही. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत चला. तर निघालेले भावांनो आता फायनली फायनली आपली गाडी भरून. बघूयात आता सफरमध्ये अडचणी येतात नाही येतात, सुखाचं होतोय नाही होतोय. आणि विषय म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फुल हाईट फुल ओव्हरलोड, दणका टॉपचा आहे. हां तर बघूयात आता ओव्हरलोडमुळे काय अडचण वगैरे येते का नाही येते. तर मित्रांनो बघूयात संध्याकाळचा सफर. सो मित्रांनो तर आता आपली गाडी वगैरे आलेली सुरतला, पाहू शकता सुरतचा रोड आहे हो. जस्ट टोल नाका पास करून आहे आता. तर निघूयात, चहा वगैरे घेतला इथनं, आता बघूयात पुढचा सफर.
हो हाय मित्रांनो, तर टाईम पण खूप झाला आहे आता. आता वाजले बरोबर दोन आणि गाडी पण पोहोचलेली सिन्नरला, म्हणजेच नाशिकच्या पुढे आपण आता. जेवण वगैरे फायनल झालेत आमचे, पाहू शकताय. जेवायलाच थांबलो होतो आम्ही इथं. जेवण वगैरे झाले, जेवण करून निघूया तिथून. इथून मागचं काय ब्लॉग शूट करता आलं नाही, कारण झोप पण लागली होती, झोपलो होतो, त्यामुळं काय शूटच केलं नाही. मामाने पण उठवलं नाही, डायरेक्ट गाडी आली आपल्या नाशिकलाच. तर भावना आता जेवण वगैरे तर फायनल झाले तर आपले पूर्णपणे. आता बघूयात पुढला सफर कसा होतंय, काय होतंय. ब्लॉगला कंटिन्यू नक्की जरा.
कोई अब रूठा है यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है, तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है, धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है।
सो हाय मित्रांनो, तर विषय असा आहे, आता गाडी बिडी पोचली आपली नगरच्या पुढं मांदळीला. गाडी चलून चलून भावांनो अक्षरशः पिट्टा पडलाय नुसता. कंबर असली बेकार दुखायली, लय दुख. पैसा कमवणं एवढं सोपं नाही भावांनो, कष्ट म्हणजे कष्टच आहे. ड्रायव्हिंग करणं म्हणजे एक नात कष्ट आहे नुसतं. तर बघूयात आता, मग आम्हाला बसवलं आहे जरासं चालवायला. परत आणखीन आपलीच नाईटला ड्युटी आहे, सफर तर आपला कंटिन्यू राहणार आहे. तर बरोबर आपल्याला झालं एक अठरा तास झाले अहमदाबादवरून निघून. बघूयात आता आणखीन बँगलोर जायला किती टाईम लागतोय काय. उद्याच्याला आपल्याला गाडी पण खाली करायची बँगलोरमध्ये. तर सध्या तर आम्ही आता डी एफ वगैरे टाकायला थांबलो होतो, थांबायचं नव्हतं. मांदळीच्या पुढे एक शोरूम आहे, शोरूममध्ये आम्ही आता डी एफ वगैरे टाकलेलं आहे पूर्णपणे. आता डी एफ डिझेल वगैरे पूर्ण पॅक झालेलं आहे. तर बघूयात आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय काय नाही काय बघूयात. ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू राहा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. महागल्दी कमीत कमी पाच दिवस झालेत मागचे, तीनशे सहासष्टला तीनशे सहासष्ट सबस्क्रायबर होतं, एकही सबस्क्रायबर वाढ नाही. प्लीज भावांनो सबस्क्राईब करा चॅनलला. तर बघूयात, सफर तर राहणार आहे आपला कंटिन्यूच.
कुठंतरी थांबल्या मला जेवायला.
में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर सुबह का साथ न देते। फिजा में घुली उदासी जैसे बारिश बिना बदली, हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है। तेरी
तर भावांनो, पाहू शकताय आपण आता पोहोचलो आहोत पंढरपूरला. हे पंढरपूरचा चौक आहे. तर मित्रांनो, आता वाजले तर अडीच आणि टाईम पण लय झाला आहे. तर बघूयात आता पंढरपूरला तर पोहोचल्यात गाडी. चहा वगैरे घेऊयात, पुढे जाऊन गोपाळपुरा वगैरे करूयात पास लवकर लवकर. जास्तीत जास्त अंतर काटायचं आहे आपल्याला, कारण आजच गाडी पण खाली करायची आहे आपल्याला. सो हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे पोहोचलेली विजापूरला. डिझेल वगैरे पूर्णपणे पॅक करून आता वाजले तीन. कर्नाटकमध्ये जास्त आगमन झालेलं आहे आपलं. तर डिझेल वगैरे पूर्णपणे झालेलं आहे पॅक. आता निघूया तिथून. तर भावांनो, हा गुजरात ते बँगलोरचा सफरमध्ये व्हिडिओ तो खूप लांबच चालला आहे, त्यामुळे आता व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूयात, पार्ट टूमध्ये कन्वर्ट करूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हां, पार्ट टू पण पाहायला अजिबात विसरायचं नाही. ब्लॉग तर कंटिन्यूच राहणार आहे, फक्त व्हिडिओ दोन होणार तर पार्ट वन आणि पार्ट टू. गुजरात ते बँगलोरचाच व्हिडिओ राहणार आहे, फक्त दोन पार्टमध्ये कन्वर्ट करतो आहे, कारण वीस मिनटाच्या पुढं व्हिडिओ चालला आहे. जास्त व्हिडिओ लाँग पण जमत नाही आहे करून, अपलोड व्हायला खूप प्रॉब्लेम होतो आहे. त्यामुळे भावांनो दोन पार्टमध्ये व्हिडिओ कन्वर्ट करतो आहे. तर भावांनो, पार्ट टू पण पाहायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात म्हणजे अजिबात विसरायचं नाही. भेटूयात लवकरच पार्ट टूमध्ये पण.